दर श्रावण सोमवारी प्रत्येकाने ऐकावी ही शिवामुठीची कथा. ओम नमः शिवाय. Shravan Somwar शिवमूठ व्रतकथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकूया, तेव्हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. सणांचं महत्त्व, पूजाविधीची माहिती तर आपल्याला मिळतेच, परंतु या सणांच्या खास अशा कहाण्या देखील आहेत. श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवामुठीचे अनोखे महत्त्व आहे. याच सोमवारच्या शिवमुठीचे महत्त्व सांगणारी ही कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा पूर्ण कथा नक्की ऐका. श्रावण महिना सुरू झाला की Shravan Somwar, मंगळागौरी, नागपंचमी अशा सर्व सणांची रेलचेल सुरू होते. सणांचं महत्त्व, पूजाविधीची माहिती तर आपल्याला मिळतेच, परंतु या सणांच्या खास अशा कहाण्या देखील आहेत. श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवामुठीचे अनोखे महत्त्व आहे. या सोमवारच्या शिवामुठीचे महत्त्व सांगणारी ही कथा पूर्ण ऐका. कथा Shravan Somwar शिवामुठीची. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्ट खरकट, नेसायला जाडे भरडे, राहावयास गुरांचे घर आणि गुराख्यांचे काम देत असत. पुढे श्रावण मासाला पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते कुठे जात आहेत अशी विचारणा केल्यानंतर कळालं, महादेवाच्या देवळात शिवामूठ व्हायला जात आहेत. नावडतीनं विचारलं, त्यानं काय होतं? भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीस जातं, मूलबाळ होतं. नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण? नावडतीनं सांगितलं, राजाची सून. मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली. शिवामुठीचा वसा. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवामुठीचा वसा वसतो आहोत. या वसाला नेमकं काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावे, 2 बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दीरा भावा नंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा.
असे म्हणून तांदूळ वाहावे. संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभला तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचव्यास सातू शिवामुठीकरिता घ्यावे. अशी झाली पूजा सफल. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येने दिले आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणावयास सांगितले. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतले. पुढे नागकन्यांबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दीरा भावा, नंदा जावा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितले, माझा देव लांब आहे. वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसे मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही, परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली, गंधफुलं वाहू लागली. नंतर शिवमूठ घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दीरा भावा, नंदा जावा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असे म्हणून शिवाला वाहिला.
राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालायला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून तळे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पागोटं देऊळी राहिलं, घेऊन येतो म्हणाला. देवाजवळ आला. देऊळ अदृश्य झालेले होते. तेथे एक लहान देऊळ होते आणि एक पिंड होती. त्यावर नावडतीने केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पागोटे होते. ते घेऊन ते बाहेर आले. सुनेला विचारू लागले, हे असे कसे झाले? सुनेने सांगितले, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिले. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय.